तर तुम्हाला ना एक गंमत दाखवते. मी असंच बाहेर आले होते आणि समोरून असं समोरच्या भिंतीवरून मांजर जात होतं आणि त्याला मी आपलं सहज म्हणलं, आणि असं म्हणतात की काळं मांजर पाळलेलं घरात चांगलं असतं बरं का, त्यामुळे हे मांजर कुणीतर पाळायला असेल आणि त्याला फिश फिश करून असं आपण बोलवतो ना, तर तसंच मी उभा राहून करत होते आणि मी असं माझा आवाज ऐकत होतो आणि माझ्याकडे बघायचं, त्याला असं वाटत होतं काहीतरी मी देते. अजून ते खाली उतरायला लागलं होतं, मी त्याला असं फिश फिश केलं, अजून बघत होतं. नंतर त्याला वाटलं हे काय, हे सारखेच करायला लागले, त्यामुळे कसं बसं आपलं विचार गेलं निघून. मग आमच्याकडनं साड्यांवर टप आलते विकायला, तर 2 टप घेतले आम्ही. तर मोठा टब होता तो 4 साड्यांवर आणि छोटा होता तर तो 3 साड्यावर, असे आम्ही 5 साड्या देऊन 2 टब घेतले. बाहेर आलतो, बाहेर आल्यावर त्यांचं काम होतं ते झेरॉक्स काढायला गेले होते. मी आणि संचित उभा राहिलं होतं, थोडंसं बाहेर जायचं होतं, भाज्या आणायच्या होत्या आणि मेन महत्त्वाचा खावा आणायचा होता. खाव्याचे करायचे होते गुलाबजामुन, त्यामुळे मग मी घरी खावा घेऊन आले आणि मस्त असं छान छान असे गुलाबजामुन केले. आणि गुलाबजामुन झाल्यानंतर मग थोडासा पाक सांडला आणि त्या पाकाचं मुंग्यानी कसं हार्ट तयार केले बघा. चला तर आता बनवते मी मस्त असं स्ट्रॉबेरी मिल्कशेक. तर आता छान अशा स्ट्रॉबेरी येते, स्ट्रॉबेरीला स्वच्छ धुवून घ्यायचं, बारीक बारीक कट करायचं आणि मी कट करताना संचितचं मध्येच होतं, मी थोडंसं प्रयत्न करतो, त्यामुळं मग संचितला एक मी स्ट्रॉबेरी कट करायला दिली होती आणि सगळ्या स्ट्रॉबेरी कट करून घ्यायच्या. आता मी माझ्या माझ्या पद्धतीनं करते बरं का, बऱ्याच जणांना वेगवेगळ्या पद्धतीनं करतात. तर मी काय केलं, मिक्सरचं भांडं घेतलं मोठं आणि त्याच्यामध्ये मी थोडी संचितनं थोडी स्ट्रॉबेरी घातली. नंतर थंडगार असं दूध घ्यायचं आणि थंड दूध वापरायचं. आता थंडीचा महिना आहे तरी पण थंड दुधाशिवाय छान लागत नाही स्ट्रॉबेरी मिल्कशेक. आणि आईस्क्रीम घातलं तरी चालते, नाही घातलं तरी पण चालते, पण मी व्हॅनिला म्हणजे 20 रुपयाला अमूलचं असतं बघा, तर अमूलचं 20 रुपयाचं आईस्क्रीम घातलं, अगदी थोडीशी साखर घातली, मस्त असं मिक्सरमधून फिरवून घेतले. तर इथे बघू शकता घट्ट असा आपला स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार झालाय. तर आता थोडंसं सजावट तर करायला पाहिजेच की, त्याशिवाय कसं फील येत नाही, त्यामुळे वरून थोडंसं आईस्क्रीम घातलं, स्ट्रॉबेरी घातली, एवढं पण काय माझं भागलं नाही, त्यामुळे मी वरून थोडीशी स्ट्रॉबेरी कट केली. मस्त असा स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार झालाय. कसा झालाय नक्की सांगा या पहिला. तर मी ना आता बनवते गाजराचा हलवा. सध्या बाजारात जिकडं बघेल तिकडं छान अशी गाजरे दिसतात. तर गाजर घेऊन यायचं, स्वच्छ धुवायचं, खिसून घ्यायचं आणि खिसलेल्या गाजर नंतर कढईमध्ये 2-3 चमचे तूप घालायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं. थोडासा कलर चेंज झाला की नंतर मग त्याच्यामध्ये घालायचं दूध आणि दूध घातल्यानंतर मिक्स करायचं आणि झाकण लावून शिजवायचं. आता कोण कोण कुकरमध्ये पण बनवते बरं का, पण कुकरपेक्षा असा हलवा एकदम भारी लागतोय. नंतर झाकण लावलं, थोडी उकळी आली का थोडेसे ड्रायफ्रुट्स घालायचे, त्याच्यामध्ये मी काजू बदाम घेतलं होतं. नंतर खवा घालायचा, खवा घातल्याने गाजराचा हलवा खूप छान होतोय बरं का. नंतर झाकण लावून अधून-मधून झाकण लावायचं, शिजवून घ्यायचं. दूध कमी होत आलं की नंतर मग त्याच्यामध्ये वेलची पूड घालायची, साखर घालायची आणि साखर घातल्यानंतर खरं नंतर तर म्हणजे असा गाजराचा रंग आहे तर तो चेंज होतोय आणि थोडासा लालसर होतोय. आटवून घ्यायचं पूर्ण मस्त असा आपला दाणेदार गाजराचा हलवा तयार झालाय. वरून थोडंसं तूप घालायचं आणि एकदम टेस्टी टेस्टी असा गाजराचा हलवा तयार झालाय. तुम्ही मला माहिती आहे तुमचा खाऊन झालाय, आम्हीच थोडासा लेट केलाय. चला या खायला, कसं झालाय नक्की सांगा. तर मी ना आता बनवते मुळ्याची शेंग. तर शेंगेला निवडून घेतली होती, 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, कढई गरम करून घ्यायची, थोडंसं तेल घालून परतून घ्यायची. आता मला थोडासा स्वयंपाकाला वेळ झालता, त्यामुळे मी काय केलं, शेंग शिजायला थोडासा वेळ घेते, त्यामुळे परतून झाले का नंतर कुकरमध्ये थोडंसं पाणी घातलं, मीठ घालून 1-2 शिट्ट्या दिल्या. कुकरमध्ये पटकन शिजते आणि तुम्हाला वेळ वगैरे म्हणजे असा वेळ असेल तर तुम्ही निवांत शिजवू शकता फोडणीमध्ये पण. पण जरा मला वेळ झाला त्यामुळे मी कुकरला लावते. तेल गरम केलं, तेल गरम झालं की जिरे मोहरी कढीपत्ता घातला, खोबरं लसूण कोथिंबीराचं वाटण घातलं, एक टोमॅटो घातलं, थोडंसं पाणी घालून थोडंसं झाकण लावलं की टोमॅटो छान व्यवस्थित मॅश केलं. तेल सुटलं की त्याच्यामध्ये गरम मसाला, थोडासा किचन किंग मसाला आणि आपलं धना पावडर आणि चटणी हे सगळं घातलं. हे घातल्यानंतर मिक्स करायचं आणि जे शिजवून घेतलेली शेंग आहे ना, तर ती शेंग घालायची. तर कुकरमध्ये कसं पटकन शिजते, जास्त वेळ लागत नाही. 1-2 शिट्टी म्हणजे लावली ना पटकन शिजते. आणि पाणी मात्र थोडंसं घालायचं आणि मीठ घालायचं, कारण मीठ शेंगापर्यंत आतपर्यंत जाते. बिना मिठाची तर कुकरला लावली नंतर चव अजिबात लागणार नाही, त्यामुळे कुकरला लावायची असेल तर थोडंसं मीठ घालायचं आणि मग मसाल्यामध्ये शेंग घालायची, शेंगदाण्याचा कूट घालायचा, बारीक कोथिंबीर घालायची आणि मस्त अशी आपली शेंग तयार झाली. कशी झाली नक्की सांगा.